सोनपापडी आम्हाला भेटली, आता आम्ही खाणार. टेस्टी टेस्टी तुम्हाला पाहिजे का?
<laughs> पाठवतो का त्यांना पण?
त्यासाठी चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा.
मग देणार का?
हा.
<laughs> चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्यानंतर सोनपापडी देणार का?
गिफ्ट.
गिफ्ट देणार का?
एक कोणी लाईक आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, त्याला मी सोनपापडी गिफ्ट करणार. एक लाख हा.
आणि बाकीच्यांना?
एकच पॅकेट आहे.
आणि बाकीच्यांनी केलं तर?
एकच पॅकेट आहे माझ्यापाशी.
<laughs> दुसरं आणून दे ना मग.
पैसे?
हा, देऊया तुला, आम्ही देतो.
ठीक आहे, आणून देतो मी.
चालतंय ना?
हा.
हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर आजपासून दिवाळीला सुरुवात झालेली आहे. आज आहे वसुबारस.
आज आहे वसुबारस.
तर
दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा. आदर्श, अभंग आणि माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर ही दिवाळी तुम्हाला खूप आनंदाची, समृद्धीची, भरभराटीची जावो अशी बापाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
आई आता दिवाळी दाती आता.
नाही आली आता.
फटाके दिवाळीत फटाके उडवू नका.
हा, उडवायचे नाहीत फटाके.
फक्त फुलभाज्या आणि आपटी बॉम्ब.
हा, काय होतं? प्रदूषण.
प्रदूषण.
प्रदूषण होतं ना?
हा.
उडवायचे नाहीत जास्त फटाके, है ना?
हे बघा, आईला ना तिकडे गेल्यावर ना शाळेत ना गिफ्ट भेटलंय.
<laughs> आज स्कूलमध्ये आज शेवटचा दिवस होता आणि आजपासून आम्हाला सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि हे छोटंसं गिफ्ट भेटलेलं आहे. आणि माझ्यापेक्षा जास्त अभंगला आणि आदर्शला उत्सुकता लागलेली आहे, यामध्ये काय आहे ते पाहूया आपण काय आहे ते. त्याच्यानंतर आपल्याला वसुबारसची गाई आणि वासराची पूजा पण करायची आहे. रांगोळी काढलेली आहे मी छोटीशी. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण पहा.
हो. हा.
सकाळी स्कूलमध्ये जाण्याची गडबड होती, त्यामुळे साधी सिंपलच रांगोळी काढलेली होती. आणि सगळ्यांकडे लहान मुले आहेत, त्यामुळे काय करतात मुलं मग ते पुसून टाकतात, मोडून टाकतात. मग सायंकाळी 4 वाजता पुन्हा एकदा रांगोळी काढायला सुरुवात केली. हे पहा, छोटीशीच रांगोळी काढलेली आहे. त्यानंतर गाई वासराची पाऊलं काढलेली आहेत, छान कलर केलेला आहे. बाकी पूजेची तयारी पण मी सर्व केलेली आहे. चला आता पूजेला सुरुवात करूया. पूजेची तयारी आता सर्व केलेली आहे. पूजेमध्ये काय काय घेतलेलं आहे मी दाखवते आता तुम्हाला. पूजा म्हटलं की पहिला मान गणपती बाप्पाचा. आता रंगनाथ, 2 निरंजन, फुलं घेतलेली आहे खूप सारी, हळदी कुंकू आणि नैवेद्यासाठी सोनपापडी घेतलेली आहे. आता सायंकाळ झालेली आहे, त्यामुळे दिवे पण लावायचे आहेत आपल्याला. आणि इकडे तुम्हाला काहीतरी स्पेशल असं दाखवायचं आहे, पहा चला दाखवते. तर ही लक्ष्मी पूजनाची तयारी सुरू आहे. तर अतिशय सुंदर आकर्षक अशी लक्ष्मी देवीची मूर्ती आणलेली आहे. पहा पहा, जवळून दाखवते तुम्हाला. असं वाटतंय साक्षात लक्ष्मी देवी अवतरलेले आहेत इथे. तुम्हाला आवडली का कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पूजेची सर्व तयारी झालेली आहे. चला आता आपण लवकरात लवकर पूजेला सुरुवात करूया. तर प्रत्येक पूजेची सुरुवात आपण दीपपूजनाने करत असतो. तर हे पहा, अक्षता घेतल्या, त्यावरती हळदी कुंकू टाकलं आणि आपण आता हे दिवा ठेवूया. दिव्याला पण हळदी कुंकू अक्षता सर्व काही वाहिलं, फूल वाहिलं. आता दिव्याची पूजा आपली संपन्न झालेली आहे. तर आता गणपती बाप्पाची पूजा करूया. गणपती बाप्पांना पण हे पहा, गंध अक्षता सर्व काही फूल वाहिलेलं आहे. आणि त्यानंतर आता बालकृष्णाची पूजा करूया. त्यांना पण गंध अक्षता फूल सर्व काही वाहिलेलं आहे. आणि पूजा खूप छान मनोभावे सगळी संपन्न होते, त्यामुळे मला खूप छान आनंद होत आहे. पहा, त्यानंतर गाई वासराची पण पूजा केलेली आहे. आणि सायंकाळी घरात अशी इतकी सुंदर पूजा झाल्यानंतर वातावरण इतकं छान आणि प्रसन्न वाटतं ना, खरंच मला खूप आवडतं असं. पूजा संपन्न होईपर्यंत जवळजवळ मला सायंकाळच झालेली होती, त्यामुळे मी लगेच दिवे लावायला सुरुवात केली, कारण आज वसुबारस आहे, आजपासून दिवे लावायला सुरुवात करतात. तर हे पहा, मी मोठं ताट घेतलं, त्याच्यामध्ये सर्व पणत्या ठेवल्या, वाती टाकल्या, तेल टाकलं आणि सर्व पणत्या ज्या आहेत प्रज्वलित करून घेतल्या. आता हे आपण रांगोळी काढलेली आहे, तिथे सर्व पणत्या ठेवूया. गाईवासराची पावलं, लक्ष्मीची पावलं पण मी काढलेली आहेत, तिथे पण पणत्या ठेवायच्या आहेत. आणि गॅलरीमध्ये तुळस आहे आणि साईडला पण गॅलरीत पण आपण दिवे सगळीकडे लावणार आहोत. तर इतकं सुंदर, इतकं छान वाटतं ना एवढे सगळे दिवे आणि त्यांची रोशनी पाहून असं मन ना भारावून जातं. मला तर हा सण त्यामुळेच खूप आवडतो की सगळीकडे पणत्या, सगळीकडे प्रकाश असतो आणि मग जे काही सकाळपासून काम केलेलं असतं त्याचं काहीच शीण वाटत नाही. असं छान डोळ्याचं पारणं फिटून जातं. हे पहा. आता संध्याकाळचा स्वयंपाक बाकी आहे, भांडे घासायचे आहेत, सगळा पसारा तसाच आहे. आता आवरते मी, जेवायला काहीतरी बनवते, मुलांना भूक लागलेली आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.